महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची. अंगणवाडी सेविकांचे आज जेल भरो आंदोलन. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती तीन जानेवारी दोन हजार चोवीस चलो मुंबई. आली आहे महत्त्वाची अपडेट. पाहूया आपण बातमी सविस्तर. त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. पालघर जिल्ह्यातील सहा हजार अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी तीन डिसेंबरपासून विविध मागण्यासाठी बेमुदत संपावर गेले आहेत. मात्र पंचवीस दिवस उलटून गेल्यावरही सरकारने त्या कर्मचाऱ्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. यांच्या निषेधार्थ पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालय कार्यालयावर जेलभरो आंदोलन करणार आहेत. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दोन तीन जानेवारी दोन हजार चोवीस चलो मुंबई. अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, चार डिसेंबरपासून आपल्या न्याय्य मागण्यासाठी सोडवण्यासाठी राज्यव्यापी संप सुरू आहे. सरकार जाणीवपूर्वक करत असलेल्या दुर्लक्षामुळे अजूनही तोडगा निघालेला नाही. राज्यभर अंगणवाडी कर्मचारी हे मोठ्या जिद्दीने लढा देत आहेत, त्यामुळे आपला विजय निश्चित होणार आहे. आपल्या राज्यव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर शासनाने आपल्या प्रश्नाची तातडीने सोडवणूक करावी याकरिता बुधवारी तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर भव्य मोर्चा काढून ध धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. सदर मोर्चात सहभागी होताना सर्व कर्मचाऱ्यांनी खालील सूचनांची प्रकर्षाने नोंद घ्यावी. मोर्चात सहभागी होण्यासाठी आपापल्या ठिकाणाहून वेळेत निघून तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत आझाद मैदान मुंबई येथे उपस्थित राहावे. सर्व कर्मचाऱ्यांनी अंगणवाडी गणवेशात उपस्थित राहावे. मुंबई येथील आंदोलन हे दीर्घकाळ सुरू राहू शकते, त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी काही दिवस मुक्कामी राहण्याची तयारी यावे. येताना काही दिवस टिकणारे खाद्यपदार्थ जेवण सोबत घेऊन यावे. थंडीचे दिवस असल्यामुळे मुबलक प्रमाणात उबदार कपडे ठेवावे. मुंबई मोर्चात सहभागी होत असताना कोणीही आपल्या अंगावर मौल्यवान दागिने घालू नये. वरील सूचनाचे राज्यभरातील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी नोंद घेऊन मुंबई येथे मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. आपले एम ए पाटील, दिलीप फुटाणे, भगवान देशमुख, सुजीवन सुरुडे, सुभाष शमीम, कमल परुळेकर ताई, जयश्री पाटील.